हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्त राहा. तर आजचा मी व्हिडिओ शेअर करत आहे माझं डेली रुटीन. तर आता शिवांश तर स्कूलमध्ये गेलेला आहे आणि हे पण ऑफिसला गेलेले आहेत आणि शार्वी झोपलेली आहे. आणि आता मी माझं जे आहे डेली रुटीन स्टार्ट करते. आंघोळ करून एक 15-20 मिनटं झालेले आहेत आता. आणि आता मग मी माझं जे सर्व घर झाडून घ्यायचं आहे पारूसं, मग देवपूजा करायची आहे. आणि त्यानंतर जे आहे मला शिवांच्या स्कूलमध्ये जायचं आहे, आज त्याचा ओपन डे आहे. तर मला सगळं जे आहे 9च्या आत आवरायचं ते 9:30च्या आतमध्ये. मग शिवांशला 9:30ला स्कूलमधून आणायचं आहे. शिवांश 9:30ला स्कूलमध्ये आल्यानंतर परत मला त्याच्या स्कूलमध्ये ओपन डेला जायचं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मी आज तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करत आहे. तर मग व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्स खूप कमी येतात व्हिडिओला, तर प्लीज नक्की कमेंट्स करा व्हिडिओ आवडला तर.
सगळ्यात आधी रोज आम्ही जे आहे आंघोळ करतो आणि आंघोळ केल्यानंतरच झाडू फरशी करतो. बरेच घरामध्ये असं असतं की आधी झाडू फरशी करतात मग आंघोळ करतात. तर पण ठीक आहे, प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार आणि प्रत्येकाच्या कम्फर्टेबल त्यांना जसं वाटतं तसं ते करतं. तर सगळ्यात आधी जे आहे हे अंथरूण जी आहे ती आत नेऊन ठेवली, कारण ह्या दिवशी आई गेलेल्या होत्या देवदर्शनाला. त्या दिवशी आमच्या घरी पाहुणे आलेले होते, म्हणजे मावशा आणि ह्यांची मावशी आहेत ते आलेले होते आणि माझी आई वगैरे असे हे सगळ्याजणी मिळून त्या देवदर्शनाला गेल्या होत्या. तर त्या इथे मुक्कामी आल्या होत्या, त्यामुळं जे आहे ही अंथरुणं होती तर ती आधी आत नेऊन ठेवली आणि बेडरूममध्ये पण आहेत तर ती मी नंतर ठेवली. पण सगळ्यात आधी जे काही हॉलचं जे आहे झाडू मारून घेतला. सकाळी कसं असतं, एकदा का झाडू मारून घेतला की एकदम असं थोडं फ्रेश वाटून जातं. म्हणून सकाळी जे आहे सगळ्यात आधी शिवांश शाळेत गेल्यानंतर आणि हे ऑफिसला गेल्यानंतर पहिलं माझं काम असतं की आंघोळ करायचं आणि मग झाडू वगैरे घ्यायचं, झाडू घ्यायचं. कारण कसं असतं मग त्याच्याशिवाय आपल्याला फ्रेश असं वाटत नाही. आणि बेडरूममध्ये ही जी अंथरूण होती ती बेडमध्ये ठेवायची होती. काही अंथरूण जी होती डेलीची होती, म्हणजे शिवांची आणि आईची वापरायची, ती कपाटात ठेवली आणि राहिलेली जी आहे ती अंथरुणे बेडमध्ये ठेवून घेतली. बेडमध्येही व्यवस्थित बसतात अंथरुणं. कधी पाहुणे आले की तरच आम्ही ही अंथरुणं काढतो. आणि बेडमध्ये हा जो बेड आहे आम्ही बनवून घेतलेला आहे हायड्रोलिकचा, जेणेकरून इझी जातो आपल्याला उचलायला वगैरे एका माणसाला. आणि अशा प्रकारे जे आहे आम्ही बेडमध्ये ना चादरी म्हणजे अंथरुणं किंवा आपण जे काही सामान ठेवतो त्याच्यावर अशा ना चादरी अंथरून ठेवतो, जेणेकरून जी धूळ आहे ना ती आत जात नाही. आणि आपण ज्या काही वस्तू किंवा कपडे जे काही अंथरूण वगैरे ठेवल्यात त्याच्यावर जास्त धूळ बसत नाही. आणि त्यानंतर जे आहे व्यवस्थित असं आवरून घेतलं. इथला जो आहे हा बेड व्यवस्थित करून घेतला.
पलीकडचा बेड तर मी क्लीन नाही केला कारण शार्वी झोपलेली होती. मग तो मी नंतर क्लीन करून घेतला आणि त्यानंतर पहिला झाडू झाल्यानंतर पहिलं फरशी पुसून घेतली. फरशी जी आहे आमची मावशी येते पुसण्यासाठी, पण तिचीही तब्येत आता ठीक नसल्यामुळे मग तीही 2-3 दिवस नाही आहे, म्हणून आता फरशी वगैरे सर्व मी काही जे सकाळीच करून घेतलं. आधी जी आहे देवपूजा करून घेतली. देवपूजा रोज हे आईच करतात, पण आई नसेल की मी करते आणि ह्यांनाही जमत नाही कारण हे ऑफिसला जातात, त्यामुळं मग मी सगळ्यात आधी जी आहे देवपूजा करून घेतली. एका तांब्याच्या भांड्यामध्ये म्हणजेच त्याला गंगाळं म्हणतात, त्याच्यामध्ये देव व्यवस्थित घेऊन त्याच्यात व्यवस्थित धुवून जे आहे रोज त्यांना चंदन गंध वगैरे लावून अशी छान प्रकारे देवपूजा करतो. आज तर फुले काही नव्हती. माझी देवपूजा होईपर्यंत शार्वीने जे आहे किचनमध्ये खूप सारा पसारा केलेला होता. शिवांशी आता स्कूलमधून आलेला होता आणि त्याला खायला द्यायचं आहे आता.
शार्वी काय चाललंय? भाजी नेसती तू? भाजी करायची मला, ती नेसू नको. तर शिवांशला पराठा बनवलेला आहे आणि त्याचा पराठा त्याला आता खायला देते आणि स्कूलला जायचं आहे मला. ऑलमोस्ट आता 10:30 वाजले. मग भाजी पण बनवायची आहे. तर मेथीची भाजी धुवून ठेवली, आता आली की मग मी बनवते. स्कूलमधून येता येताच खूप उशीर झाला. मग मी आता भाजी करून घ्यावी आणि त्यानंतर मग राहिलेलं जे आहे चपात्या करून घ्यायला. तर स्कूलमध्ये गेलं की उशीर हा होतो. तोपर्यंत शार्वीला जे आहे ते मी ताईंकडं ठेवलेलं होतं, म्हणजे माझ्या जावेकडं, कारण घरी कोणी नाही आहे. शिवांश घरी एकटाच होता आणि शार्वीला मी फक्त म्हणजे शिवांशकडं नाही सोडू शकत. मग शार्वीला जे आहे मी ताईंकडं सोडले ते आणि आता मी आले, आता मी भाजी करून घेते. आणि आता मला जे आहे तर खूप दिवसापासून हे जे आहे मलई आहे दुधाची, तर त्याचं जे आहे आता तूप बनवायचं आहे, तर हे लोणी काढायचं आहे. तर मग आधी मी भाजी टाकून घेते, चपात्या करून घेते, जेवण करते आणि जेवल्यानंतर हे करून घेते मलई जे आहे ते म्हणजे लोणी बनवून घेते. मग ते लोणी कडवलं की तूप होईल.
भाजी शिजायला टाकलेली आहे, तोपर्यंत शार्वी जी आहे बाहेर खेळत आहे. आता सध्या कसं आहे की आई घरी नाही, त्यामुळे शार्वीवर खूप सारं असं लक्ष द्यावं लागतं. आणि शिवांश आहे पण तो काही एवढं जास्त असं लक्ष नाही देत, त्यामुळे शार्वीकडे विशेष करून लक्ष द्यावं लागतं, नाही तर काहीतरी ती काम वाढून ठेवते. आता भाजी टाकलेली होती मी आणि तोपर्यंत जे आहे मी जे आहे हे जे मलई आहे ते हटून घेते, जेणेकरून मग मलई जे आहे लोणी होईल आणि एकदा का तूप कडवायला ठेवलं तर तोपर्यंत माझं जेवण वगैरे पण होईल. ऑलरेडी खूप उशीर झालेला होता, म्हणून जे आहे पटकन मग मी जेवण केलं.
आता जे आहे तूप कडवायला ठेवलेलं आहे मी. लोणी जास्त काही पडलं नाही. मग मी हे तसंच कडवायला ठेवलेलं होतं, पण तरी पण बऱ्यापैकी तूप निघलं होतं. तर हे पहा, असं जे आहे संपूर्णपैकी छान असं मस्त असं तूप निघलेलं होतं. तूप कडवण्यासाठी खूप वेळ लागतो. साधारण एक तासाच्या आसपास तरी जातो, 1-1.5 तासाच्या आसपास. तोपर्यंत मी हे शार्वीलाही झोपून घेतलं आणि माझी इतरही कामं उरकून घेतली.
तूप तर आता होत आलेलं आहे. Let's see आता <laughs> तुपाचं. ॲक्च्युली ह्याला काय झालं आहे की मे बी मलई जी आहे ती जास्त दिवस ठेवल्यामुळं हे जे आहे त्याला I think हे काय बोलतो आपण ह्याला, तूप झाल्यानंतर हे जे असतं बर, ती जास्त आलेली आहे यावेळेस बर, पण तूप झालेलं आहे. काय खातं?
शार्वी नेहमी किचनमध्ये मी काम करत असताना की ती नेहमी येत असते आणि कॅमेरा चालू आहे हे तिला माहिती आहे. तिचं कॅमेऱ्याकडे पूर्ण लक्ष आहे आणि ह्या कॅमेऱ्याकडे बघूनही ती ॲक्शन वगैरे करते, कॅमेऱ्याकडे बघून हसते वगैरे. तिलाही कॅमेरा आता समजत आहे. आणि घरी कोणीही नाही आहे, त्यामुळे कसं असतं, दोन मुलांना सांभाळून घरातलं करणं खूप अवघड असतं. एका लहान मुलाची आई असेल तर तुम्हीही समजू शकता की या मुलांना सांभाळून सगळं पाहणं किती अवघड असतं ते. तर लोण्याचं हे छानसं असं तूप निघालेलं होतं. थोडंच झालं होतं, पण घरी बनवलेलं तूप नेहमीही बाजारातून आणलेल्या तुपापेक्षा कधीही चांगलंच असतं. आणि त्याच्यानंतर मला बाहेर जायचं होतं म्हणून मी पटकन स्वयंपाकाला लागली. संध्याकाळी जे आहे सगळं आवरलं पटपट. स्वयंपाकाला आधी वरण भाताचा कुकर लावला आणि शिवांश आणि हे घरीच होते म्हणून त्यांच्यासाठी जे आहे भाजी बनवली, कोबीची भाजी. आणि चपात्या तर आधीच बनवून झालेल्या होत्या, दुपारीच मी जास्तच्या बनवलेल्या होत्या, त्यामुळं जास्त आता मला काही स्वयंपाक करायचा नव्हता, त्यामुळे मी पटकन आवरून घेतलं. आणि शार्वीलाही मग ह्यांच्याकडे दिले, हे आले होते तोपर्यंत ऑफिसमधून. आणि मग मी बाहेर निघाले. आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी कार्यक्रमाला, म्हणजे माझ्या मामाच्या चुलत मामाच्या मुलाचा साखरपुडा होता, तर त्या एंगेजमेंटला जायचं होतं. शार्वी आणि मीच निघाली होती दोघी. आम्हाला उशीरही ऑलरेडी झालेला होता.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your Blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Video plus photo, video plus photo आहे. तेच म्हणलं, आमच्या काय मोबाईल.
शार्वी तर कंटिन्युअसली इकडं तिकडंच पळत होती, त्यामुळे मला तिच्याकडं खूप लक्ष द्यावं लागत होतं. बरेच जण होते तिथं, पण कसं असतं, प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये किंवा आपापल्या गप्पांमध्ये वगैरे असतं, त्यामुळे त्याच्याकडे जास्त मला लक्ष द्यावं लागत होतं. आणि ते छानशी अशी नंतर दोघांची एंट्री झाली होती, नवरदेव आणि नवरीची. छानसं असं त्यांनी आधी ट्रॅडिशन आणि नंतर त्यांनी वेस्टर्न लुकमध्ये. तर अशा प्रकारे दोघांची छानशी अशी एंट्री झाली होती. मग आम्ही थोडेसे ते त्यांच्यासोबत फोटोशूट केलं आणि ऑलमोस्ट इथं तरी मला रात्रीचे 11 वाजलेले होते. त्यानंतर आम्ही घरी आलो. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. Thank you so much पुन्हा एकदा.